तुम्ही थोडासा दम धरा आणि आता इथून पुढं फक्त माझं ऐका, बाकी कुणाचं ऐकू नका. आता बाकीच्यांचं लय वर्ष ऐकले, आता माझं ऐका. मी तुम्हाला अक्षरशः असं काही करून दाखवतो. सांगायचं तात्पर्य की कुणाला काही वाटत नाही, सहज बोलून जातात. खराडवाडीमध्ये कॉलेज काढा, खराडवाडी किती, कॉलेजला मुली लाग मुलं लागणार किती, आणणार कुठनं? मी म्हणलं कुठनं आणायची? तुम्हीच आणायची. म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती. त्याच्यामध्ये मित्रांनो, ह्या पद्धतीनं हे चालतं. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, मी इतकं शांत डोकं ठेवून तिथं काम करत असतो, नको चिडायला नको चिडायला नको, तरी चिडायला लावतातच, पण तरी मी ते कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, एकंदरीतच मला माझ्या सगळ्या बारामतीच्या बंधू भगिनींना सांगायचं आहे की आम्ही तिघं मिळून जे महायुतीचं सरकार चालवण्याचा, सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे तो केवळ विकासाच्या करता घेतलेला. विकासाचा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून तुम्ही संभाजीला विचारा किंवा पुरुषोत्तम दादा, केशवराव, प्रदीपला, कुणालाही, प्रशांत कुणालाही विचारा, मधल्या काळात सत्ता गेल्यानंतर लगेच ठीक आहे, माझ्या अधिकाऱ्यांशी संबंध चांगले होते, माझं माझं काम चालू होतं, परंतु निधीला लगेच मर्यादा पडतात. बाकीच्या बाबतीमध्ये देखील अडचणी येतात. मी तर बघितलो बारामतीमध्ये त्यावेळेस निधी काहींनी आणला, काही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी, त्यांना तो अधिकार आहे, काय इथं कमान करा, इथं अमुक करा. अरे तो आलेला निधी तरी सत्कारणी लागला पाहिजे ना. मला यादी आली म्हणलं अरे काय चाललंय. आता तुम्ही बघा, थोडेच दिवसात आपली नदी आणि हे बाकीच्या, आज बाबूजी नाईक वाड्यामध्ये गेलेलो होतो, तिथं तर फार चांगल्या पद्धतीनं जुनं आपलं तहसीलदार कार्यालय, प्रांत कार्यालय तर फार म्हणजे काढूनच टाकलं, पण इतकं सुंदर तहसीलदार कार्यालय जुन्या टाईपच केलेलं आहे. तिथं भीमथडी, ज्यावेळेस बारामतीला भीमथडी म्हणत होते त्यावेळेस कशी होती बारामती, कशी होती, नंतर बारामती नाव झाल्यावर कशी बदलत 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 आत्तापर्यंत गेली. त्याचा सगळ्याचा इतिहास मी तिथं तुम्हाला दाखवण्याचा किंवा पर बाहेरचे लोक येतील त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तिथं अँफी थिएटर केलेलं आहे, फार छान अँफी थिएटर केलेलं आहे, काम अंतिम टप्प्यामध्ये. तिथं वेगवेगळ्या बारामतीतल्या वस्तू ह्या ठेवायला पूर्वीचं कोर्ट, तिथं ती व्यवस्था मी करतोय. तुम्ही थोडासा दम धरा आणि आता इथून पुढं फक्त माझं ऐका, बाकी कुणाचं ऐकू नका. आता बाकीच्यांचं लय वर्ष ऐकले, आता माझं ऐका. मी तुम्हाला अक्षरशः असं काही करून दाखवतो, कारण प्रत्येकाला थांब नाही राजू, राजू लोकसभेपर्यंत दम धर. मित्रांनो, ह्याच्यामध्ये काम करण्याचा पण प्रत्येकाचा काळ असतो. इथं बसणारे सगळे असतील किंवा इथं बसणारे सगळे असतील, उमेदीचा काळ असतो, नंतर मधला काळ असतो, नंतर आम्ही तर सगळ्यांना सांगितलं वरिष्ठांना, आम्ही आजपर्यंत तुम्ही सांगाल ते ऐकत आलेलो, तुम्ही सांगाल तसं वागत आलेलो, तुम्ही सांगाल तशी कामं करत आलेलो. उलट सगळा जिल्हा कसा बरोबर राहील, तालुका कसा बरोबर राहील, तालुका राष्ट्रवादीमय कसा होईल वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी करत आलो. मी एक आठवण म्हणून सांगतो, मला ते तोंडपाठ आहे म्हणून, सदुसष्टला ज्यावेळेस नवीन नेतृत्व इथं आलं त्यावेळेस सतरा हजारांनी निवडून आलं, बहात्तरला चौतीस हजारांनी आलं, अठ्ठ्याहत्तरला पुन्हा मला वाटतं अठरा हजारांनी आलं, विजयराव मोरे उभे होते, जनता पक्षाची लाट होती. नंतर वीसला ऐंशीला ऐंशीला पुन्हा पंचवीस हजारांनी आलं, चोपडे भाऊ उभे होते, इंदिरा गांधींनी सभा टी सी कॉलेजला घेतलेली होती. त्याच्यानंतर पंच्याऐंशीच्या नंतर चौऱ्याऐंशीच्या नंतर पंच्याऐंशीच्या नंतर नव्वदला सभा झाली, इलेक्शन झालं, नाही पंच्याऐंशीला, ऐंशीच्या नंतर पंच्याऐंशी. शहाजी काका आपल्याला लोकसभेला लीड होतं सदोतीस हजार आणि शहाजी काका लगेचच आपल्या विरोधात उभे राहिले, ते फक्त अठरा हजारांनी पडले. अठरा अठरा, अरे तोंडपाठ आहे रे, याच्यात नाही कुणाला आवाज करून द्यायचो नाही. त्याच्यामुळं तिथं ते पंच्याऐंशीला अठरा हजारांनी पडले. त्याच्यानंतर नव्वदची इलेक्शन आली. आम्ही काही तरुणांनी सत्याऐंशी पासून कामाला सुरुवात केली. केशवराव, त्याच्यानंतर ती जागा एक लाखाने निवडून आली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.